नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आता हिवाळा सुरू झालाय आणि या थंडीच्या दिवसामध्ये भूक तर जास्त लागते पण खूप जड असं खावंसं वाटत नाही, म्हणजे भाकरी नकोशी वाटते. आणि मग अशा वेळेला भात आमटीचा झटपट तयार होणारा पदार्थ हमखास घरोघरी बनवला जातो. खरं तर आमटी हा प्रकार रोजच्या जेवणामध्ये आवर्जून केला जाणारा पदार्थ माझ्या घरी तर रोज तयार होते. आज आपण आपल्या स्वयंपाकघरात असाच एक आमटीचा प्रकार बनवतोय. आंबट, गोड, तिखट चवीची ही आमटी खायला अप्रतिम अशी लागते. आमटी हा प्रत्येकाच्या घरी बनवला जाणारा पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. आज मी माझ्या घरामध्ये ज्या पद्धतीने तिखट, गोड, आंबट चवीची ही जी आमटी बनवते त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग पटकन सुरुवात करूया. सर्वात आधी आमटीसाठी डाळ शिजवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी कुकरच्या डब्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचे 2 चमचे मुगाची डाळ. इथं आपण तुरीच्या डाळीची आमटी करतोय तरी सुद्धा थोडीशी मुगाची डाळ नक्की वापरा, याने चव तर खूप छान येतेच पण आमटीला दाटसरपणा सुद्धा येतो. बऱ्याच वेळेला काय होतं, आमटी ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला तिखट मिठाचं पाणी एकीकडं आणि तुरीची डाळ एका बाजूला असं होतं. तर तसं होऊ नये यासाठी मुगाची डाळ नक्की वापरा. आता डाळीचं प्रमाण कसं ठरवायचं, तर इथं आपण अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली, त्यामध्ये आपण 2 चमचे मुगाची डाळ वापरली. म्हणजे जवळपास जेवढी तुम्ही तुरीची डाळ घ्याल त्याचा चौथा भाग आपल्याला मुगाची डाळ वापरायची. जास्त मुगाची डाळ सुद्धा वापरू नका, नाहीतर अगदी त्याला झुणक्यासारखं टेक्स्चर येतं आणि कट अगदी व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे मुगाच्या डाळीचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ चोळून स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये जे काही गढूळ पाणी असेल तर ते सगळं निघून जातं. आता हे पाणी फेकून देऊ आणि याच पद्धतीने आणखीन 2 वेळेला डाळ स्वच्छ धुवून घेऊ. डाळ धुवून घेतली, यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर जेवढी डाळ असेल त्याच्या 1.5 पट शक्यतो पाणी घालायचं, म्हणजे डाळ अगदी व्यवस्थित शिजली जाते. यामध्ये घालूयात अर्धा टोमॅटो. टोमॅटो घेतल्यानंतर त्याच्या बिया मी काढून घेतल्यात आणि त्याचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेत. छोटा पाव चमचा हळद, थोडंसं मीठ घालायचं आणि पाव चमचा हिंग. याला सगळं एकजीव मिसळून घेऊयात. आणि हा कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या, किंवा मग तुमच्या कुकरला ज्या पद्धतीने शिट्ट्या केल्यानंतर डाळ गरगरीत शिजली जाते इतक्या शिट्ट्या करून घेतल्या तरी चालतील. तर आता मध्यम आचेवरती याला 4 शिट्ट्या करून घेऊ. डाळ आपली शिजलेली आहे, आता चांगलं घोटून घेऊ.
तर हे बघा, डाळीचे काही कण तसेच आहेत पण अगदी गरगरीत अशी शिजलेले आहेत. तितकीच डाळ स्मूथ अशी सुद्धा झालेली तुम्हाला दिसत असेल. याला छान दाटसरपणा आलेला आहे. आता लगेच याला फोडणी देऊन घेऊ. यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचे आहेत अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी चांगले तडतडायला लागले की यामध्ये आपल्याला घालायचे आहेत लसणाच्या पाकळ्या. इथे मी 5 लसणाच्या पाकळ्या फक्त ठेचून घेतलेल्या आहेत. सोबतच घालूयात 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि याला मिनिटभरासाठी परतून घेऊ. लसूण थोडासा लालसर दिसायला लागला की यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. गॅस अगदी कमी ठेवायचे म्हणजे पावडर मसाले जळत नाही. पाव चमचा हळद, 2 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आणि अगदी छोटा पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग. याला मिसळून घेऊयात आणि शिजवून घेतलेली संपूर्ण डाळ यामध्ये घालायची. आता इथं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. कुकरच्या डब्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. याला मिसळून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा यामध्ये घालूयात. आमटी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी तुम्ही कमी जास्त वापरलं तरी चालेल. तर साधारण 1 कपभर पाणी मी यामध्ये घातले. 1 मोठा चमचा गूळ, अर्धी वाटी पाण्यामध्ये इथं मी अगदी थोडीशी चिंच अशी भिजत घातली होती, याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हे चिंचेचं पाणी यामध्ये घालून घेऊ. चवीनुसार मीठ, सगळं एकदा व्यवस्थित मिसळून घेऊयात आणि याला एक चांगली उकळी काढायची. आमटीला उकळी आली आहे. वरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालूयात. एकदा मिसळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तयार झाली आपली आंबट गोड तिखट अशी आमटी. काय सुरेख रंग आलाय तुम्ही बघू शकता. पटकन गरमागरम आमटी सर्व करूयात. अशा पद्धतीने आज आपण आंबट गोड तिखट डाळीची आमटी कशी करायची ते पाहिलं. करायला खूप सोपी आहे. माझ्या मते तुमच्यापैकी बऱ्याच जणी या पद्धतीने नक्कीच घरी करत असाल. पण माझी रेसिपी तुम्हाला आवडली का हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.